आगमन झालं. आपण सगळ्यांना विनंती की आपण टाळ्याच्या गजरामध्ये सहर्ष करायचं. मी पुढे घोषणा दिली, आपण पाठीमागे घोषणा देऊ. माझे आमदार राम सातपुते तुम आगे बढ़ो, रामभाऊ सातपुते तुम आगे बढ़ो. तर सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे.
आणि ही सगळी लोक परत आल्यानंतर वृष्टी झालेली होती, पाऊस पडलेला होता, पूर आलेला होता, अतिवृष्टी झालेली होती आणि त्याच्यामुळे म्हणले म्हणजे ती दुखी लोक होती, जी या संकटामध्ये सापडलेली लोक होती, त्यांना सांगितलं की दिवाळीच करायची नाही. आणि भाऊ ह्या की एकाच दिवसामध्ये आम्ही सोलापूरमध्ये काळी दिवाळी करतोय आणि त्याच दिवशी संध्याकाळी त्यांच्या बंगल्यावरती गोड दिवाळी होती आहे. खरं तर भाऊ हा मेळावा होता. या मेळाव्यामध्ये दीपावलीच्या निमित्तानं आणि त्या मेळाव्यामध्ये राजकारणाची सुरुवात केली, आपण या मेळाव्यामध्ये त्याचा शेवट करायचा आहे. ते त्या मेळाव्यामध्ये म्हणले, खरं तर दीपावलीचा मेळावा होता तो गोड झाला पाहिजे. त्या मेळाव्यामध्ये विरोधकांवरती सत्ताधाऱ्यांवरती टीका करण्याचं काहीच काम नव्हतं. ते म्हणले पालकमंत्र्याला बघून घ्यायचंय, सारखा कार्यक्रम करायचा. आमच्या पालकमंत्र्याचा बॉस मुंबईला राहतात वर्षा बंगल्यावरती, ते टप्प्यात यायची अजिबात वाट बघत नाही. टप्प्यात आणू उद्याच्या निवडणुकीमध्ये आम्ही गाढवाचं समर्थन करू, गाढवाला ताकद देऊ, गाढवाच्या नेतृत्वात लढू. गाढवाच्या असल्या जनतेला सांगायचंय, कुणी गाढवाच्या माग ताकद उभा करेल, कुणी हत्तीच्या माग उभा करेल, कुणी लांडग्याच्या माग उभा करेल, आपण मात्र देवाभाऊच्या दूत पाठवलेला आहे त्या रामभाऊ सातपुते. कारण देवाभाऊने आम्हाला आजपर्यंत काहीच मागितलं नाही. देवाभाऊ म्हणले नाहीत माझा साखर कारखाना आहे त्याच्यामध्ये ऊस घालवा. देवाभाऊ आणि देवाभाऊंच्या माणसाला आम्ही मत दिलं.
व्यासपीठावरती बोलवतोय पिंटू दायगुरे, संजय दायगुरे, संजयजी तोरशे, माजी सैनिक संघटनेचे तालुक्यात मी आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी व्यासपीठावरती बोलवतोय. आरपीआय चे तालुका अध्यक्ष मिलिंद सरतापे साहेब यांना विनंती की आपलं थोडक्यात मनोगत या ठिकाणी.
पराभव होऊन सुद्धा आपण जनतेमध्ये वाहून जे काम करत आहात याचा खरं काय दिवसा ढवळ्या त्यांनी स्वप्न पाहिलेलं या पंचायत समिती सभापती होईल, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होईल, त्यांची स्वप्न धुळीस मिळवण्याचा पंचायत समितीचा सभापती आपल्याला या ठिकाणी माहिती. आणि या ठिकाणच्या माझ्या बांधवाच्या घरामध्ये जाऊन त्याच्या बांधावर जनता पार्टी आणि महायुतीचा उमेदवार निवडून जाण्यासाठी अहोरात्र कष्ट आणि त्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतलेला आहे. परंतु मला आजच्या मेळाव्याच्या माध्यमात सन्मानपूर्वक रिपब्लिकन पक्षाचा सत्तेमधला वाटा द्यायला अशी आशा व्यक्त करतो, वाटा द्यायला अशी आशा व्यक्त करतो. मला
तालुका अध्यक्ष सतीजी सपकाळ सपकाळ साहेब साहेब आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं साहेब आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सरसे सरसे स्वागत. व नगरसेवक शशिकांतजी बरडकर साहेब यांनाही याच्यावरती यावं. नगरसेवक
दीपावलीच्या
शूटिंग या मागे, या मागे.
भाव आल्यापासून आपल्या डोल्या जात होत्या आणि भाव आल्यापासून कशा पद्धतीनं अडीअडचणी, पाऊस जरी आला तरी काळजी आपल्याला करायची काही सुद्धा कारण नाही, असे आपले नेते आहेत. हा, त्यांनी अगोदरच आपली सोय केलेली आहे. मला थोडं सुद्धा भिजलं म्हणजे त्रास होईल असं भाऊ इतकी काळजी घेते, तेवढं लक्षात ठेवा. तर अशा परिस्थितीत तुम्हाला सांगतो, तालुक्यात ऑन the spot जाग्यावर त्या अधिकाऱ्याला सांगून काम केलं जातं. अशा पद्धतीचे भाव आपल्याला लाभलेले आहेत. तर आपण सर्वांनी भाऊच्या मागे खंबीरपणे उभं राहा. आता पुढच्या लक्षात आलंय, पुढच्या महिन्यात स्थानिक स्वराज्य जवळजवळ लक्षात सगळ्याच्याच आलंय तालुक्यात काय परिस्थिती आहे. तालुका एक भाऊ आज अशी परिस्थिती आहे, तालुका हा एक वेगळ्या वळणावर चाललाय. आजच्या परिस्थितीला विकासाच्या मागे तालुका गणपतराव देशमुखाच्या विचाराचा मी माणूस आहे. मी पूर्वी आता ह्या वरच्या भागातल्या कार्यकर्त्यांना बऱ्याच जणांना ओळख नसेल, मी अगोदर राष्ट्रवादीतच होतो, परंतु तिकडं काय तिकडला सगळा अनुभव आलो गरज नाही आणि निस्वार्थीपणानं आम्ही आलेली माणसं आहे आम्ही.
बिट्टू शिंदे, सरपंच मांडवे, संतोषजी काळे, काळे मालक चेअरमन बडे यांना विनंती की आपण व्यासपीठावरती यावं. भारतीय जनता पार्टीचे आक्रोश शहराध्यक्ष महादेवजी कावडे, निलेशजी ननवरे, अजितजी सोलतोडे, उमाजी बडरे या सर्व मान्यवरांचं सहर्ष स्वागत. या कार्यक्रमाला खास उपस्थित मोहन भाऊ लांडे, ज्येष्ठ संचालक दी माळी शुगर फॅक्टरी माळीनगर यांचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं आगमन झाले, सहर्ष स्वागत. मी यानंतरची विनंती गोपालजी घारगे वेळापूर यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं.
दिवाळीच्या
कारण ही 10 तोंडाची राक्षस आहेत भावांनो. कुठे जरी गेल्या तरी ह्यांचं तोंड दिसतंय. कुठे बी जावा तुम्ही, येणारं जे इलेक्शन आहे आपलं ते आपण सगळ्यांनी ताकदीनं लढवायला लागतंय. त्यासाठी आपण आपल्या गटात आपल्या जवळच्या माणसाशी आपण आपला माणूस आहे ज्या लोकांनी आपल्याला लुटलं, ज्या लोकांनी आपलं काट हाणलं, तेच त्याचाच बदला घ्यायला ह्या भागात ऊस तोडला आणि तिथनच उगम झाला, आपल्याला बहुसारखा नेता इथं मिळाला. म्हणून आज क्रांती होती भावांनो. नाही हा, आता ही स्नेहभोजन आहे. तर बाबा मी एक आंदोलन केलं, 2000 कोटीचा घोटाळा हे शेतकरी बँकेचा होता. त्या शेतकरी बँकेत ही 1000 कोटी ही माणसं गावली. म्हणजे ही गडी कुठनं काळी दिवाळी करते हेच कळना. आणि आमच्या 14 गावाची सीता ह्यांनी माचनूरला नेऊन पळवली, माचनूरला नेऊन कैद केली. रामासारखा माणूस आमच्यासाठी आला आणि ह्या माचनूर आमचं काय चुकलं होतं? आम्ही शंकरराव मोहिते पाटला बसणं हे गाव त्यांच्या मागं होतं. आता बदल झाला, आता बदल झाला. रामभाऊ सारखं खट नेतृत्व आपल्याला मिळालं. उठलंय आग, चटणी भाकर काय खात्यात? अरे मुळव्यात हल्लं तुमचं मुळव्यात बहादरा हो.